रविवार नाही आज आपली जयंती आहे ना, आपले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्याच्यामुळे दाजींना सुट्टी आहे. तर चाललंय मग घेऊन आहे जर तिकडे वाळायला पण ठेवलेले. तर काल सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळे एवढं काही वाळा नाही, फक्त आपले चार पाच किलो साबू बटाट्याचे पापड आहेत आणि सांडगे येतं एक दोन किलो. तर चला, नमस्कार, शुभ सकाळ. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, तर त्यांना मानाचा मुजरा. आणि आज जयंतीनिमित्त गोडासाठी शिरा बनवते. तर चालले पाणी ठेवले आणि काय तर तुपातला बनवते गोड. काय तर दोन फुलपात्रे रवा घेतलाय, तर एक फुलपात्र हे टाकायचं त्याला, तूप टाकायचं. तर चला आणखी भरपूर काम आहे, तर ऑर्डर पण घेऊन जायची दुपारी कुरवड्याची. तर चालले म्हणलं थोडासा व्हिडिओ बनव. व्हिडिओ बनवलेला मला वाटतं दोन ते दोन चार दिवस झालं. आम्ही त्या दिवशी बारामतीला गेलतो ना, तर त्या दिवशी व्हिडिओ काढला होता, त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढलाच नाही. तर म्हणलं एक काढावा असाच. आणि आज जयंती पण आहे महाराजांची, तर त्याच्यामुळं काढावं म्हणलं. तर स्वयंपाक झालाय, तर शेवग्याची शेंग बनवली, टाकू तर शेवग्याची शेंग बनवली, तर भाकरी बनवल्यात. इथं रात्रीची बिर्याणी आहे पातेल्यामध्ये. तर म्हणलं गोड बनवावं काय, तर म्हणलं शिरा बनवा. तर चालले अजून दौंडला जायचं, त्यात पॅकिंग पण करायची. तर तिथं बाहेर दाखव रेश कुरवड्या ही वाळ्या टाकलेल्या. चला निघालो ऑर्डर घेऊन. तर आमची परी पण आली, मागं लागली. होय परी, तुला यायचंय? नको तुला खावा आणते. आणि इथं गोणीमध्ये उपवासाच्या चकल्या येतं, त्या राहिल्या होत्या त्या दिवशी द्यायच्या. आणि इथं आपले हे येतं कुरवड्या पापड आहेत. तर चाललोय आता घेऊन. तर येतं लगेच जाऊन पाहुणे आले तर. तर आमची परी आली. परी इकडे ये, जाऊ का आम्ही? हा काय आला तर खाऊ आईस्क्रीम. आजींना सुट्टी आहे, तर चाललोय मग घेऊन. आहेत घर तिकडे वाळायला पण ठेवलेले. तर काल सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळे एवढं काही वाळा नाही, फक्त आपले चार पाच किलो साबू बटाट्याचे पापड आहेत आणि सांडगे येतं एक दोन किलो. तर चला आलो दौंडून. आमची परू वाटप करते, कोण आणले तर अका मला एक दिलाय, मामाला एक दिलाय म्हणते. तुला किती राहिलं?
किती आहेत बघू त्याच्यात, दाखव त्यात दाखव किती येतं अजून, नीट दाखव. आपल्या बारक्या दाजीला, यश दाजीला आहे का त्याला? मोठ्या दाजीला, मोठ्या दाजीला दिला का? बाबू दाजीला द्यायचा अजून. चला आता चालू दळून, आता गव्हाचा चीक दळायचा आहे. गहू आपलं चांगलं भिजले तर तर का तिकडे डब्बा दिसतोय का, त्या डब्यात गहू भिजाय घातलेले तर तर ते साईडलाच ठेवावा लागतो डब्बा नाही का, फक्त पाणी हे चेंज करायचं. तर आता किती वाजले तर तर आता थोडा वेळ थांबतो, पाणी पितो आणि मग गहू दळायचा आणि तिथून पुढे वेपर छिलायचे आणि तिथून पुढे स्वयंपाक. भरपूर काम आहे. होय परी, स्वयंपाक चाललाय. तर याच्यात आमच्या परीला केली मॅगी. आणि मग अशी आल्यापासून भरपूर काम आवरलं हो का. मॅगी इकडं भात टाकलाय, कढईमध्येच टाकलाय, कारण कुकरमध्ये मटण शिजवले, तर इथं मटण शिजवले. आणि मग अशी आल्यापासून पहिलं थोडंसं खायलाही खाल्लं, आणलं तर मग थंडही खाल्लं. मग तिथून पुढं आम्ही साडेतीन वाजता चिक चुरला पायली भराचा, पायली गहू एक एक किलो पायलीच्या म्हणजे गव्हाच्या चिक पाडला. चिकाचं झालं मग भांडी घासली. तोपर्यंत पोरांनी दाजींनी बटाटा वेफर छिलून घेतला. तर मग मी आता लागले स्वयंपाकाला. भाकरी करायच्या, सकाळची शेवग्याची शेंगाई भाकरी येतं आणि सकाळी शिरा केलता, तर शिरा काय संपून गेला. तर आता चाललाय स्वयंपाक. इथं खायला ही भेळी आणलेली. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.